नमस्कार, मी हनुमंत भानुदास लोंढे, मुक्काम पोस्ट बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी फलटण तालुक्याचा सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, कृषी, आरोग्य आणि सिंचन या विषयांचा अभ्यास करत असल्यामुळे मी फलटण तालुका पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर फिरलेलो आहे. या फिरण्यामुळं फलटण तालुक्यातली माझी सर्वचे सर्व गावं तोंडपाठ झालेली आहेत. मी सर्व सर्व फलटण तालुक्यातील सर्व गावं ओळीनं सांगत आहे. अंद्रुड 1, कुरवली 2, राजुरी 3, मुंजवडी 4, हनुमंतवाडी 5, शिंदेनगर 6, आसू 7, ढवळेवाडी 8, पवारवाडी 9, तामखाडा 10, गोखळे 11, खटकेवस्ती 12, गुणवरे 13, बरड 14, जावली 15, मिरडे 16, शिरे शिंदेवाडी 17, नाईकबोंबडे 18, निंबळक 19, मठाचीवाडी 20, साठे 21, रडे 22, सोनगाव 23, राजाळे 24, टाकळवाडी 25, पिंपरद 26, वडले 27, दुधेबावी 28, तिरकवाडे 29, सोनोर बुद्रुक 30, सोनोर खुर्द 31, माजेरी 32, विडणी 33, सांगवी 34, सुमंथळी 35, सालगोडेवाडी 36, धुळदेव 37, कुळकी 38, झिरपाडे 39, भाटील बुद्रुक 40, भाडू खुर्द 41, सासकल 42, धुमाळवे 43, गिरवी 44, निरगुळी 45, दादावाडी 46, सस्तेवाडी 47, कांबळेश्वर 48, खुंटे 49, शिंदेवाडे 50, चौदरवाडे 51, फरांदवाडी 52, उळूम 53, ठाकूरकी 54, तावडी 55, कुरोली 56, विंचुर्णी 57, दालवडी 58, मिरेचवाडी 59, जाधवनगर 60, बोडकेवाडी 61, दरेचवाडी 62, उपळवे 63, सावंतवाडा 64, वेळोशी 65, तरडप 66, मानेवाडी 67, झडकबाचीवाडी 68, तातावडा 69, पिराचीवाडी 70, ढवळ 71, सिरेचवाडी 72, वाकरी 73, जोरगाव 74, गोळेवाडी 75, वाटणमाळ 76, वडजल 77, भिलकटे 78, फडतरवाडी 79, जिंती 80, होळ 81, साखरवाडी 82, सुरोडी 83, निंबोरी 84, ढवळेवाडी 85, काशीदवाडी 86, मिरगाव 87, खडकी 88, मलोडी 89, वाघोशी 90, कोराळे 91, बीबी 92, वडगाव 93, घाडगेवाडी 94, मुळेकवाडी 95, नांदलगा 96, गाडगेमाळा 97, खाडेवाडी 98, खामगाव 99, मुरुम 100, रावडी बुद्रुक 101, रावडी खुर्द 102, तडवळे 103, काळज 104, टाकोबाचीवाडी 105, कापसी 106, आळजापूर 107, आदरकी बुद्रुक 108, आदरकी खुर्द 109, शिरेचीवाडी 110, हिंगणगाव 111, परहर बुद्रुक 112, सासवड 113, आरडगाव 114, तरडगाव 115, विठ्ठलवाडी 16, डोंबाळवाडी 17, शिंदेमाळा 118, माळवाडी 119, कुसूर 120, मिरेवाडी 121, पाडेगाव 122, परहर खुर्द 123, कोरेगाव 124, कापडगाव 125, चव्हाणवाडी 126, सांबारवाडी 127, सालपे 128, तांबी 129 आणि विमानतळा शेजारचं नवीन गोळेगाव 130 आणि कुरोली खुर्दच्या पलीकडचं जोरगाव 131 अशी फलटण तालुक्यामध्ये महसूल 131 गावं आहेत.